अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामस्थांनी दिले निवेदन. सरपंच व ग्राम ग्रामस्थ ग्रामपंचायत कळंबी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मौजे कळंबी येथील कळंबी ते लक्ष्मीनगर वंजारवाडी रस्ता अतिक्रमण काढण्याबाबत एकमतानं ठराव करून महसूल नायब तहसीलदार तथा दंडाधिकारी वडूज यांना कळंबी ग्रामस्थांनी निवेदन दिले. या हा रस्ता लक्ष्मी नगर ते कळंबी वंजारवाडी या रस्त्याची नकाशामध्ये नोंद असतानाही हा रस्ता नुसता कागदावरच आहे, समक्ष नाही. या रस्त्यावर अतिक्रमणानं विळखा घातलाय. हा रस्ता कळंबी ते लक्ष्मीनगर तीन किलोमीटर आहे. या रस्त्यावर ये जा करण्यासाठी कसरत करावी लागत आहे. वडूज तहसीलदार तथा दंडाधिकारी यांनी समक्ष रस्त्यांची स्थळ पाहणी करावी व अतिक्रमणाचा रस्ता खुला करून देण्यात यावा. कळंबी ग्रामस्थांची मागणी निवेदनात केली आहे. वर्षानुवर्ष रस्त्यांच्या अडचणी असून महायुतीच्या सरकारनं शेतकऱ्यांसाठी शेतात शेत रस्ते, पाणंद रस्ते, अतिक्रमण रस्ते खुले करून रस्त्यांसाठी कायदे कलम लागू केले असता सर्व कळंबी ग्रामस्थांचं तहसीलदारांच्या निर्णयाकडे लक्ष आहे. निवेदन देताना राजेंद्र सगरे, सचिन घाडगे, अमीर मुलानी, शिवाजी घाडगे, रामचंद्र घाडगे, भीमराव ढोले, विजय सगरे, बजरंग सगरे, दत्तात्रय घाडगे, काकासो सगरे, संतोष सगरे, बाबासो फडतरे, जगन्नाथ देशमुख इत्यादी कळंबी ग्रामस्थ उपस्थित होते. D S P news live Satara उपजिल्हा प्रतिनिधी अधिकराव सावंत.
या ठिकाणी अ, आम्ही सर्व कळंबीचे ग्रामस्थ कळंबी वंजारवाडी लक रस्त्याच्या अतिक्रमण काढण्यासंदर्भात माननीय तहसीलदार साहेबांना अर्ज केला आहे. रस्त्यावर खूप बऱ्याच वर्षापासून अतिक्रमण झालेलं आहे, येण्या जाण्याची सोय नाही आणि त्या संदर्भात आम्ही सर्व गावच्या मंडळींनी ग्रामसभा घेऊन तसा ग्रामसभेचा ठराव अतिक्रमण काढण्यासंदर्भातला करून तहसीलदारांना आज निवेदन दिलं आहे. लवकरात लवकर आमचा रस्ता खुला करून मिळावा ही सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे.